नमस्कार मित्रांनो, Success English Speaking A to Z या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित सगळं लक्षात येईल. त्याचप्रमाणे तुम्ही अजूनपर्यंत आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण आहेत, प्रियजन आहेत, त्यांनाही या चॅनलचा लाभ घेता येईल. चला तर मग आता आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करू. आज आपण बघणार आहोत नॉनस्टॉप टॉप-25 सरावाची वाक्ये, भाग क्रमांक 72. पहिलं वाक्य बघू. मी कॉलेजमधून पदवी प्राप्त केल्यानंतर मी घरी परतलो आणि 3 वर्षे माझ्या पालकांसोबत राहिलो. वाक्य मोठं आहे पण कटकट करून केलं तर ते व्यवस्थित समजेल. बघा, मी कॉलेजमधून पदवी प्राप्त केल्यानंतर मी घरी परतलो आणि 3 वर्षे माझ्या पालकांसोबत राहिलो. आता पहिल्यांदा कुठपर्यंत बघणार आपण, तर मी कॉलेजमधून पदवी प्राप्त केल्यानंतर वाक्य येणार After I graduated from college, म्हणजे मी कॉलेजमधून पदवी प्राप्त केल्यानंतर. त्याच्यानंतर मी घरी परतलो, I move back home, I move back home and lived with my parents for 3 years, and lived with my parents for 3 years. 3 वर्षापासून पालकांसोबत राहिलो असं आहे ते. त्याच्यानंतर दुसरं वाक्य, त्याने खूप प्रयत्न केले पण अयशस्वी झाले. त्याने खूप प्रयत्न केले पण अयशस्वी झाले. वाक्य येणार He tried hard but failed. He tried hard but failed. But म्हणजे पण, अयशस्वी म्हणजे फेल्ड होणे. खूप प्रयत्न केले म्हणजे ट्राईड हार्ड असं आहे ते. त्याच्यानंतर तिसरं वाक्य, लाकूड तरंगते पण लोखंड बुडते. लाकूड तरंगते पण लोखंड बुडते. लाकूड तरंगते, तरंगतेसाठी काय येणार? फ्लोट्स. वूड फ्लोट्स, लाकूड म्हणजे wood floats but iron sink. Sink म्हणजे बुडते, बुडते म्हणून सिंक्स आलं आहे. Wood floats but iron sinks. त्याच्यानंतर नेक्स्ट चौथं वाक्य, मी पेन विकत घेतला पण हरवला. मी पेन विकत घेतला पण हरवला. वाक्य येणार I bought a pen but I lost it. I bought a pen but I lost it. म्हणजे विकत घेतला पेन पण काय झालं, तो हरवला म्हणजे लॉस झालं आहे. भूतकाळाचं वाक्य आहे असल्यामुळे दोघांमध्ये बघा बॉट लॉस्ट दोन्ही पण भूतकाळाचे दुसरं रूप आलेलं आहे. बॉट म्हणजे बायचं आणि आणि लॉसचं लॉस्ट झालेलं आहे. त्याच्यानंतर पाचवं वाक्य, मी थकली होती पण ती काम करत होती. मी थकली होती पण ती काम करत होती. वाक्य येणार, I was tired but she kept working. I was tired but she kept working. Kept working म्हणजे काम करत होती. त्याच्यानंतर सहावं वाक्य, आम्ही लाल रंगाची ऑर्डर दिली पण आम्हाला गुलाबी मिळाली. आम्ही लाल रंगाची ऑर्डर दिली पण आम्हाला गुलाबी मिळाली. वाक्य येणार, We ordered red but we received pink. We ordered red but we received pink. Received म्हणजे मिळाली, पिंक कलरची म्हणजे गुलाबी कलरची आणि ऑर्डर केलेली लाल कलरची म्हणजे रेड कलर असं आहे ते. We ordered red but we received pink. त्याच्यानंतर सातवं वाक्य, मी तिच्या ऑफिसमध्ये फोन केला पण कोणीही उत्तर दिले नाही. मी तिच्या ऑफिसमध्ये फोन केला पण कोणीही उत्तर दिले नाही. वाक्य येणार, I called her office but no one answered. I called her office but no one answered. No one म्हणजे काय? कोणीही. कोणीही उत्तर दिलं नाही म्हणून नो वन आलेलं आहे. कॉल करणे म्हणजे फोन केला होता. त्याच्यानंतर नेक्स्ट आठवं वाक्य, मला माहीत नाही कधी पण ते कधीतरी होईल. मला माहीत नाही कधी पण ते कधीतरी होईल. वाक्य येणार, I don't know when but it will happen someday. I don't know when but it will happen someday म्हणजे एक दिवस होईल असं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट नववं वाक्य बघू. मला माफ करा पण मला कोणताही छोटासा बदल नको आहे. मला माफ करा पण मला कोणताही छोटासा बदल नको आहे. वाक्य येणार, I am sorry but I don't have any small change. I am sorry but I don't have any small change म्हणजे मला स्मॉल चेंज पण, छोटासा बदल पण नको आहे, मला माफ करा. पणसाठी बघा, इथे पणसाठी but वापरलेलं आहे आणि 25 ही वाक्य आहेत. त्याच्यानंतर दहावं वाक्य बघू. तो म्हातारा दिसतो पण तो अजूनही तिशीत आहे. तो म्हातारा दिसतो पण तो अजूनही तिशीत आहे. वाक्य येणार, He looks old. He looks old म्हणजे तो म्हातारा दिसतो. But he is still in his thirties. But he is still in his thirties. Thirties म्हणजे तिशीत आहे. अजूनही म्हणजे स्टील वापरलेलं आहे. वाक्य आहे, He looks old but he is still in his thirties.
त्याच्यानंतर नेक्स्ट 11 वाक्य. तिला कार घ्यायची आहे, पण ती घेऊ शकत नाही. तिला कार घ्यायची आहे, पण ती घेऊ शकत नाही. वाक्य येणार, She wants to buy a car, but she can't afford it. She want to buy a car, but she can'ts afford it. Can'ts म्हणजे घेऊ शकत नाही, म्हणून कांट केलेलं आहे. अफोर्ड्स म्हणजे परवडू शकत नाही, घेऊ शकत नाही. शी वॉन्ट्स, वॉन्ट्स म्हणजे घ्यायची आहे त्याला, असं आहे ते वाक्य. She wants to buy a car, but she can't afford it. त्याच्यानंतर 12वं वाक्य. तिने आजूबाजूला पाहिले, पण तिला काहीच कळेना. तिने आजूबाजूला पाहिले, पण तिला काहीच कळेना. वाक्य ना, She looked around. She looked around म्हणजे तिने आजूबाजूला पाहिले, पण तिला काहीच कळेना. कळेना, but she couldn't see anything. But she couldn't see anything म्हणजे तिला काहीही दिसलं नाही, त्यामुळे तिला काहीही कळलं नाही, असं आहे ते. She looked around, but she couldn't see anything. त्याच्यानंतर 13. तिने त्याला नंतर कॉल करायला सांगितले, पण तो विसरला. तिने त्याला नंतर कॉल करायला सांगितले, पण तो विसरला. वाक्य ना, She asked him to call her later, but he forgot it. She asked him to call her later, but he forgot it. म्हणजे तो विसरला. तिने कॉल करायला सांगितलं होतं त्याला नंतर, पण तो विसरला. त्याच्यानंतर 14वं वाक्य. मला अजून खात्री नाही, पण मला वाटते की मी अभियंता होईल. मला अजून खात्री नाही, पण मला वाटते की मी अभियंता होईल. आता मला अजून खात्री नाही, वाक्य कसं आहे ना, I am not sure yet. I am not sure yet, but I think I will become an engineer. I think I will become an engineer. Engineer म्हणजे अभियंता, बिकम म्हणजे होईल, बनणे वगैरे आहे ते. इथे I will आलेलं आहे, कशाला? होईल म्हणून, कारण भविष्यकाळ आहे, फ्युचरचं वाक्य आहे म्हणून. वाक्य येणार, I am not sure yet, but I think I will become an engineer. त्याच्यानंतर नेक्स्ट 15 वाक्य. मी तुझी माफी मागतो, पण तू जे म्हणालास ते पुन्हा सांगशील का? मी तुझी माफी मागतो, पण तू जे म्हणालास ते पुन्हा सांगशील का? Questions mark. वाक्य बघा, I beg your pardon. I beg your pardon. Pardon म्हणजे माफी. I beg your pardon, but I would you repeat what you said?
I beg your pardon, but I would you repeat what you said and questions mark. म्हणजे पण तू जे म्हणालास ते पुन्हा सांगशील का? म्हणजे but would you repeat what you said and questions mark. इथे वूड कशाला वापरलं आहे लक्षात घ्या. विलचं अधिक नम्र रूप, विलचं अधिक नम्र रूप म्हणून वूडचा वापर केला जातो. अधिक नम्र रूप म्हणजे आपण तुम्ही पुन्हा मला सांगाल का, म्हणजे आपण विनंती, नम्र विनंती करतोय म्हणून इथे वूड आलेला आहे. लक्षात घ्या, विलचं अतिनम्र रूप म्हणून वूडचा वापर केला जातो. जसं कॅनचा अधिक नम्र रूप म्हणून कुडचा वापर केला जातो, त्याचप्रमाणे इथे विलचं अधिक नम्र रूप म्हणून वूडचा वापर इथे केलेला आहे. कारण माफी मागत आहे, त्यानंतर माफी मागल्यानंतर नम्र हो, माफी मागल्यानंतर ते जो बोलणार आहे पुढे जे काही सांगणार आहे ते नम्र भावाने त्याला सांगावं लागतं, त्याच्यामुळे त्यावेळी वूड यूज केलं जातं, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर नेक्स्ट 16वं बघा. मी त्याला बरेचदा भेटायला येते पण जास्त वेळ कधीच राहत नाही. मी त्याला बऱ्याचदा भेटायला येते पण जास्त वेळ कधीच राहत नाही. वाक्य येणार, She visits him quite often. She visits him quite often but never stay very long. But never stay very long. कधीच राहत नाही म्हणून नेवर यूज केलेला आहे, लक्षात घ्या. Never stay very long, very long म्हणजे जास्त वेळ. शी व्हिजिट्स म्हणजे, शी व्हिजिट्स म्हणजे ती व्हिजिट्स करते म्हणजे बऱ्याचदा भेटायला. Visits him quite often but never stay very long. त्याच्यानंतर नेक्स्ट 17वं वाक्य बघू. तो तरुण दिसतो पण प्रत्यक्षात तो तुमच्यापेक्षा मोठा आहे. तो तरुण दिसतो पण प्रत्यक्षात तो तुमच्यापेक्षा मोठा आहे. वाक्य येणार, He looks young but actually she is older than you are. He looks young but actually she is older than you are. म्हणजे तुझ्यापेक्षा तो काय आहे, तुमच्यापेक्षा तो काय आहे, ओल्डर आहे. तो तरुण दिसतो पण प्रत्यक्षात तो तुमच्यापेक्षा मोठा आहे. He looks young but actually she is older than you are. She म्हणजे ती आहे, तो लक्षात घ्या, ती आहे, तो नाही, ती तुमच्यापेक्षा मोठी आहे तो. कारण he looks young, तो तरुण दिसतो हे बरोबर आहे, पण प्रत्यक्षात but actually she is older than you are म्हणजे ती तुमच्यापेक्षा काय आहे, मोठी आहे. शी आहे तिथे. जर इथे he is older than you are असतं तर तो आला असता. इथे करेक्शन करून घ्या. एक तर तुम्ही तो म्हणून इथे ही घालू शकता किंवा ती तुमच्यापेक्षा मोठी आहे म्हणून शी आहे तसं वाक्य ठेवू शकता. हे करा म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
थोडी प्रिंटिंग मिस्टेक झालेली आहे, त्याच्यामुळे ते प्रॉब्लेम आलेला आहे. ते जरा करेक्शन करून घ्या. त्याच्यानंतर 18वं वाक्य बघा. मी काल हे पूर्ण करण्याचा विचार केला होता, पण मी करू शकलो नाही. मी काल हे पूर्ण करण्याचा विचार केला होता, पण मी करू शकलो नाही. वाक्य येणार, I had intended to finish this yesterday, but I couldn't. I had intended to finish, intended म्हणजे काय? विचार केला होता. टू फिनिश this yesterday म्हणजे कालच पूर्ण करण्याचा. But I couldn't, पण मी करू शकलो नाही. शकलो नाही म्हणून कुड यूज झालेला आहे, नाहीसाठी नॉट. त्याच्यानंतर 19वं वाक्य. दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत वाट पाहण्याशिवाय काही करायचे नाही. दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत वाट पाहण्याशिवाय काही करायचे नव्हते. नाही नाही, नव्हते, सॉरी. वाक्य ना, There was nothing to do but wait until the next morning. There was nothing to do but wait until the next morning म्हणजेच दुसऱ्या सकाळ होईपर्यंत आपण वाट पाहिल्याशिवाय आपल्या हातीत नथिंग होतं, म्हणजे काहीही नव्हतं, म्हणून नथिंग आलेलं आहे. निगेटिव्हच वाक्य आहे, नथिंग वापरलेलं आहे नकारार्थी शब्द म्हणून. त्याच्यानंतर नेक्स्ट 20वं वाक्य. ही फुले केवळ सुंदरच नाहीत तर त्यांना छान वास येतो. ही फुले केवळ सुंदरच नाहीत तर त्यांना छान वास येतो. वाक्य ना, These flowers aren't only beautiful but they smell nice. They flowers is this flowers, लक्षात घ्या, this flowers म्हणजे खूप खूप फ्लावर्स आहेत, त्याच्यामुळे आर यूज झालेला आहे आणि not, R not आहे, त्याचं हे शॉर्ट फॉर्म रूप आहे, कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म आहे, म्हणून आरंट झालेलं आहे ते आरंट. म्हणून these flowers aren't only beautiful, फक्त ब्युटिफुल नाही आहेत, but they smell nice, त्यांचा वास पण तेवढा छान येतो, असं आहे ते. त्याच्यानंतर 21वा, तुम्हाला त्रास दिल्याबद्दल मला माफ करा, पण तुमच्यासाठी एक फोन आहे. तुम्हाला त्रास दिल्याबद्दल मला माफ करा, पण तुमच्यासाठी एक फोन आहे. वाक्य येणार, I am sorry to disturb you, but there's a phone call for you. I am sorry to disturb you, but there's a phone call for you म्हणजे तुमच्यासाठी एक कॉल आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट 22, 22. मी खाल्ल्यानंतर सहसा शॉवर घेतो. मी खाल्ल्यानंतर सहसा शॉवर घेतो. वाक्य येणार, I usually take a shower after I play.
I usually take a shower after I play. लक्षात घ्या, प्ले खाल्ल्यानंतर नाही आहे ते, मी खेळल्यानंतर. मी खेळल्यानंतर सहसा शॉवर घेतो. मी खेळल्यानंतर सहसा शॉवर घेतो. म्हणून इथे काय आलेलं आहे बघा, I usually, usually म्हणजे सहसा, take a shower after I play. I play म्हणजे खेळल्यानंतर. खाल्ल्यानंतर रिमूव्ह करा, तिथे खेळल्यानंतर चेंज करा. मी खेळल्यानंतर सहसा शॉवर घेतो असं करा, कारण वाक्य आहे I usually take a shower after I play. त्याच्यानंतर 23, 23वं वाक्य. ती दावा करते की तिला त्याच्याबद्दल काहीही माहीत नाही, पण माझा तिच्यावर विश्वास नाही. ती दावा करते की तिला त्याच्याबद्दल काहीही माहीत नाही, पण माझा तिच्यावर विश्वास नाही. आता वाक्य कितीपर्यंत घ्यायचं? काहीही माहीत नाही एवढ्यापर्यंत घ्या. She claims that she knows nothing about him. म्हणजे ती दावा करते की तिला त्याबद्दल काहीही माहीत नाही. म्हणजे she knows nothing about him, पण माझा तिच्यावर विश्वास नाही. वाक्य कसं आहे ना, but I don't believe her. But I don't believe her म्हणजे माझा तिच्यावर विश्वास नाही असं आहे. She claims that she knows nothing about him, but I don't believe her. त्याच्यानंतर 24वं वाक्य. तिने त्याला तिथे एकट्याने जाण्याचा सल्ला दिला, पण त्याला तो चांगला सल्ला वाटला नाही. तिने त्याला तिथे एकट्याने जायचा सल्ला दिला, पण त्याला तो चांगला सल्ला वाटला नाही. वाक्य ना, She advised him to go there alone. She advised, advice देणे म्हणजे सल्ला देणे. She advised him to go there alone, but he didn't think that was good advice. पण तिला वाटत नव्हतं, तिला वाटलं नाही की तो एक चांगला गुड ॲडवाईस म्हणजे चांगला सल्ला आहे असं तिला वाटलं नाही असं आहे. She advised him to go there alone, but he didn't thinks that was good advice. त्याच्यानंतर नेक्स्ट 25वं वाक्य शेवटचं. मला माहीत आहे की तुम्ही खूप दिवसांपासून वाट पाहत आहात, पण तुम्ही अजून थोडा वेळ थांबू शकता का? मला माहीत आहे की तुम्ही खूप दिवसांपासून वाट पाहत आहात, पण तुम्ही अजून थोडा वेळ थांबू शकता का? आणि क्वेश्चन्स मार्क. वाक्य बघा, I know you have been waiting a long time. म्हणजे मला माहीत आहे की तुम्ही खूप दिवसांपासून वाट पाहत आहात असं एवढ्यापर्यंत वाक्य झालं. I know you have been waiting a long time, but could you wait just a little bit longer? But could you wait just a little bit longer and questions mark. पण तुम्ही अजून थोडा वेळ थांबू शकता का? पण तुम्ही अजून थोडा वेळ थांबू शकता का? हे कसं आहे ना, but could you wait just a little bit longer and questions mark आलेला आहे.
असं वाक्य आहे. लक्षात घ्या, मोठी वाक्य असली म्हणून घाबरून जायचं नाही. त्यामध्ये काय करायचं की आपल्याला ऑप्शन असतात, कारण मोठी वाक्य डायरेक्टली मोठं येत नाही वाक्य, त्यामध्ये कटकट होऊन वाक्य जातात. ज्यावेळी स्वल्पविराम होतो त्यावेळी वाक्य तिथे थोडा वेळ स्टॉप होतं आणि त्याच्यानंतर परत चालू होतं. त्यावेळी जिथे स्टॉप होतो तिथपर्यंत आपण वाक्य करायचं, त्याच्यानंतर नेक्स्ट वाक्य आहे ते आपण लक्ष द्यायचं आणि ते करायचं, हे लक्षात घ्या. कारण तिथपर्यंत ज्यावेळी स्वल्पविराम होतो त्यावेळी ते वाक्य फर्स्ट असतं ते एंड होतं, तिथपर्यंत होतं ते. त्याच्यानंतर थोडा वेळ तिथे रेस्ट असते आणि त्याच्यानंतर दुसरं ते सडनली चालू होतं, म्हणजे डायरेक्टली ते चालू होतं. तसंच आहे बघा 25वं वाक्य, मला माहीत आहे की तुम्ही खूप दिवसांपासून वाट पाहत आहात. हे वाक्य कुठे कुठे थोडा वेळ थांबलं तर लाँग टाईमपर्यंत. I know you have been waiting a long time, इथपर्यंत ते थांबलं, थोडा वेळ थांबलं. त्याच्यानंतर दुसरं होतं, पण तुम्ही अजून थोडा वेळ थांबू शकता का, हा प्रश्न आलेला आहे. पण तुम्ही अजून थोडा वेळ थांबू शकता का, हे कसं होणार, बटपासूनच, पणपासूनच चालू झालं आहे बघा. But could you wait just a little bit longer आणि क्वेश्चन्स मार्क. असं करा म्हणजे तुम्हाला काय वाटणार नाही, ते कठीण वाटणार नाही. बघायला गेलं तर खूप मोठं वाटतं, घाबरायला होतं, पण तसं नाही आहे ते. आपण ते शॉर्ट शॉर्टमध्ये करायचं, म्हणजे कट करून ते करायचं, तर आपल्याला ते व्यवस्थित लक्षात येतं. कारण काही वाक्य तुम्ही म्हणाल फक्त एका वाक्यातच बोलून होईल असं नाही, कारण ज्यावेळी conversation करतात, conversation होतं त्यावेळी वाक्य डायरेक्टली आपल्याला बोलावी लागतात. म्हणजे काही प्रश्न विचारल्यावर त्याची लाँग आन्सर्स पण द्यावी लागतात, त्यावेळी आपल्याला याचा उपयोग होणार आहे. त्यामुळे ते पण लक्षात घ्या, कुठे कट करायचं, त्यानंतर कुठे स्टार्ट करायचं आणि ते कंटिन्यू करायचं, हे पण तेवढंच महत्त्वाचं आहे. अशी ही 25 वाक्य आहेत, खूप महत्त्वाची आहेत आणि ती व्यवस्थित करा. मोठी आहेत म्हणून काय कुणून जाऊ नका किंवा काही करू नका. आणि सम काही चेंजेस आहेत, करेक्शन आहेत, ते पण सांगितलेले आहे, ते पण नक्की करा. कारण काही प्रॉब्लेम होतात, मिस्टेक होतात. ज्यावेळी लिहिलं जातं, ज्यावेळी कंटेंट आम्ही लिहितो त्यावेळी थोडंफार त्यामध्ये काय होतं, चेंजेस होतात, त्यामध्ये टाईप करताना परत प्रॉब्लेम होतो. म्हणजे टाईप करताना थोडं जरी चुकलं की ते रॉंगमध्ये दाखवतं आणि ते रॉंग होतं. त्याच्यामुळे व्यवस्थित ते करून घ्या. ते एक आम्ही सांगत असतो तुम्हाला काय काय चेंज करायचं, तेवढं तुम्ही करून घ्या. त्याचप्रमाणे आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स पण आहेत, तिथे पण तुम्हाला काय करावं लागेल, तुम्ही नक्की भेट द्या, म्हणजे तुम्हाला त्यांच्यातून बेनिफिटच मिळेल. आमचं फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ, आणि आम्ही लिंक्डइन अकाउंट अँड स्वप्नील स्मिताचा भाऊ हे आमचं लिंक्डइन अकाउंट आहे. त्यामुळे तिथे जाऊन पण आम्हाला फॉलो करायला विसरू नका. चला तर मग आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये नवीन वाक्य घेऊन नवीन सराव करण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.